होय साहेब, ऐका ना, जे रोडला फुटपाथवर आता ज्यांनी उभं केलंय मोठे मोठे आकाश चिन्ह, होर्डिंग बिल्डिंग, बॅनर बिनर, ते का नाही काढले? दादा आले त्यावेळेला रोडवर गाड्या उभ्या आहेत, त्या तुम्ही का नाही काढल्या? नाही नाही, त्या का नाही काढल्या तुम्ही? नाही नाही, अहो मग ते पण कारवाई तुमची महानगरपालिकेची. तुम्ही महानगरपालिकेकडनं आहे का नाही? हा, त्या कारवाई का नाही केल्या तुम्ही? तुम्ही आमची गोरगरिबाची, आमच्या गोरगरिबांची तुम्ही घेताय व्हिडिओ, हातगाड्या घेताय उचलून. हा, गरीबाचा काही विषय आहे का नाही तुम्हाला? ते पोरगा रोज 200 रुपये कमावतं, त्याच्या हातगाडीला 5 रुपये आम्ही भरायचे का? हा, लोकांनी होर्डिंग लावले मोठे मोठे फुटपाथवर, टाक्या लावले, ते का नाही काढले तुम्ही? हे बघा, हे महानगरपालिकेचे अधिकारी आता म्हणतात आकाश चिन्हाचा विषय. होय साहेब, उत्तर द्या की, उत्तर द्या की. आता आकाश चिन्ह काय
आकाश विभागात तक्रार करा.
का करायची आम्ही तक्रार? तुम्ही आमच्या गाड्या उचलल्या, तुम्हाला कोणी केली आमची तक्रार? आमच्या हातगाडीची, आमच्या हातगाडीची तक्रार तुम्हाला कोणी केली की रोडनी थांबली म्हणून इथं? सांगा, उत्तर द्या.
ती रोजची काय कारवाई चालू होती, रोजची कारवाई.
रोजची कारवाई का? मग रोज संध्याकाळी तुम्ही काय झोपलेले असता का महानगरपालिका?
तुमच्या घरचा कचरा उचलतोय तो.
हा, मग महानगरपालिका काय रोज झोपलेली संध्याकाळी 6 नंतर?
एक मिनिट थांबा, तक्रार देऊन त्याच्यानंतर.
नाही, आता सुद्धा माझ्या संग चला, इथून तिथून गाड्या आहेत.
2 मिनिटं.
मावशी, मी काय म्हणतोय ऐक.
आता फुटपाथवर आहे ना मी, चार ठिकाणचं दाखवते, उचला चला. फुटपाथवर आहे, कालपासून तुम्ही उचललेलं नाहीये.
हे बघा, हे कारवाई करते. मी काय म्हणतोय, एक मिनिट, हे तक्रार देतात, ते करा तक्रार घेऊ द्या, मग चालू
कालपासून अहो गरीबाच्या, नाही नाही, गरीबाच्या पोटावर नका पाय देऊ.